किती किती स्वतःला आवरलं ना तरी नाही आठवण आवरल्या जात. दोन दिवस झाले हे पार्सल येऊन पडलेलं आहे घरात.
मग आता स्वरा येणार आहे रक्षाबंधनला आणि त्याच्यामुळे ना मला खूप वाईट वाटलं आणि खूप रडावंसं वाटत आहे की माझ्यासोबतच असं का होत राहते. माझ्या मुलीचं दोन दिवसापासून पार्सल आलं, पण मी ती अक्षरशः उघडताना मी स्वतःला आवरू शक व्यवसायात थोडासा बदल केलेला आहे. आमचं जे बॅनर आहे आम्ही ते छापलेले आहेत. आणि हो, एक ताई म्हणत होत्या की तुला जर स्वामींचा आशीर्वाद असता तर तू गावाच्या बाहेर गेली नसती. बरोबर आहे ताई तुमचं, मला स्वामींचा आशीर्वाद नाही म्हणून स्वामींनी मला अशा ठिकाणी नेऊन पोहोचलेलं आहे जिथं पेशंट आहे आणि इनडायरेक्टली मला पेशंटची सेवा करायला मिळते. बरोबर ना, मग स्वामींचाच आशीर्वाद आहे.
श्री स्वामी
श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मला बरं नाही आहे, त्याच्यामुळे खूप उशिरा ब्लॉग एडिट करत आहे आणि पोस्ट करत आहे. तर माझी सकाळची धावपळ सुरू होते ती स्वराजच्या उठण्यापासून, परंतु गेल्या दोन दिवस झाले ना एवढं एक्झर्शन होत आहे ना, त्याच्यामुळे मला बरं नाही आहे. थोडंसं माझ्या आवाजावरून तुम्हाला कळलंच असणार आहे. तर सकाळी उठली आणि गणेशजीच्या शॉपची तयारी करून दिली पूर्णपणे आणि स्वराजला सगळ्यात अगोदर मी शाळेत पोहोचून देत असते, म्हणजे त्याची फर्स्ट प्रायव्हसी आहे. तर तो शाळेत गेल्यानंतर आम्ही जात असतो डायरेक्ट आमच्या शॉपच्या ठिकाणी, जिथं आमचं शॉप आहे. तर आता सगळ्यात अगोदर हे शॉप उघडण्याची तयारी चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि बलं मला बरं नव्हतं, त्याच्यामुळे शॉपवरून मी लगेच घरी आली. घरी आल्यानंतर थोडासा आराम केला, मेडिसिन घेतली आणि मेडिसिन घेतल्यानंतर स्वराजला आणायला त्याच्या स्कूलमध्ये गेली. त्याला मी घरी आणलेला आहे, तुम्ही बघू शकता त्याने संपूर्ण टिफिन फिनिश केलेला आहे. आता इथं मी त्याला विचारत होती की तुला शाळेत काय शिकवलं आणि काय नाही, तर तो अशा मस्त्या करत मला सांगत होता. तर झालेलं असं की स्वराने काय केलं होतं की एक ड्रेस तिला तिच्या चॉईसने तिने अमेझॉनच्या ड्रॉपमध्ये टाकून ठेवलेला होता आणि मी सहज काल अमेझॉनचा त्या दिवशी फोल्डर बघत होती, तर मला तो ड्रेस दिसला. तो ड्रेस मी बोलावून घेतलेला आहे, कारण मी स्वराला मागच्या कॉलिंगवर विचारलेला होता की तो ड्रेस तुला आवडला का, तर ती बोलत होती.
तर हॅलो, आता डाळ भात केलं केलेलं आहे, पोळ्या वगैरे केलेला आहे आणि मी जात आहे शॉप. आता सर्व आवरून ठेवलेलं आहे, बघू शकता. भांडे घासून झाली, देवपूजा पण झालेली आहे आणि स्व हे.
तर तो ड्रेस मी ऑर्डर करून घेतलेला आहे आणि इथं संपूर्ण स्वयंपाक, गॅस ओटा वगैरे क्लीन करून स्वराजला झोपी लावून मी निघालेली आहे गणेशच्या गणेशजीचा टिफिन द्यायला. तर फायनल मी इथं पोहोचलेली आहे आणि शॉपवर पोहोचल्यानंतरसुद्धा गणेशजी मला शांत बसू देत नाहीत. मी तिथं गेले की मला सांगतात साखर आणून दे, पत्ती आणून दे, दूध आणून दे, त्याच्यानंतर जे काही लागते ते आणून दे. आणि आम्ही ते कुरकुरे वगैरे ठेवले ना, त्याच्यामुळे भरपूर असा फायदा झाला, म्हणजे जास्त ते म्हणतो ना ग्राहक आपल्या शॉपमध्ये आलेले आहेत. तर आता इथं मी गेल्यानंतर चहा ठेवायला गणेशजीने सुरुवात केलेली आहे, कारण मी त्यांना सांगितलं होतं थोडं थोडं ठेवा, आपला गॅस वाया गेला तर चालते, पण एक खट्टा लय मोठा चहा ठेवू नका. तर गणेशजीचं जेवण वगैरे झालेलं आहे आणि जेवण केल्यानंतर मी निघालेली आहे घरच्यासाठी. तर फायनली मी घरी आलेली आहे. तर स्वराज झोपूनच होता, कारण त्याची सकाळची शाळा असते, त्याच्यामुळे मी दुपारी दोन ते तीन तास त्याला झोपी लावत असते. तर आता मला ते पार्सल उघडायचं होतं, परंतु माझं ना ते पार्सल उघडायची हिंमतच होत नव्हती, कारण ते पार्सल उघडलं की रड येत होता.
हॅलो फ्रेंड्स, तर तुम्हाला माहिती आहे की आता रक्षाबंधन येणार आहे आणि स्वरा येणार आहे. तर तिला मला आणायला पंधरा तारीख पंधरा ऑगस्टलाच जायचं आहे, म्हणजे तिचा प्रोग्राम वगैरे होणार काही असला तर, आणि नंतर मी तिला घ्यायला येणार. आता उद्या तिचा कॉल पण आहे आणि मागच्या मंगळवारी तिचा कॉल होऊन गेला आणि मला ती म्हणत होती मम्मा मला चार पाच ड्रेस घ्यायचे आहे घ्यायचे आहे. तर मी माझं सहज अमेझॉनचा ड्रॉप उघडला, तर त्या अमेझॉनच्या ड्रॉपमध्ये ना हा ड्रेस तिने चॉईस करून ठेवलेला होता स्वराने. हे बघा, खूप छान, म्हणजे स्वराची चॉईस खरंच खूप छान आहे. हे बघा, असं ते टॉप आहे आणि ब्लू कलरचा खाली मस्त प्लाझो पॅन्ट आहे. हे बघा, किती किती स्वतःला आवरलं ना तरी नाही आठवण आवरल्या जात. दोन दिवस झाले हे पार्सल येऊन पडलेलं आहे घरात, पण माझी उघडायची हिंमत नाही होत होती. आता मी जस्ट इथे पार्सल उघडलं,
तर कसं आहे, स्वरा जर असती ना तर तिने फटकन हे पार्सल उघडलं असतं आणि म्हटलं असतं की मम्मा माझं पार्सल माझं पार्सल, अक्षरशः तिने घालून पण बघितलं असता.
खूप म्हणजे.
परंतु आता सध्या तसं काहीच होऊ शकत नाही. तर मी संध्याकाळी एका याच्यावर किती प्रिंटरवर आणि तिथून मी माझ्या शॉपचे बॅनर लावून आणले, म्हणजे छापून आणलेले आहे. त्याच्यावर मी लिहिलेलं आहे माहेवारी डबा घेणे चालू आहे, नाश्ता चहा कॉफी बेड म्हणजे तुमच्या रूमपर्यंत आणून मिळणार आणि त्याच्यानंतर नाश्त्याची आणि जेवणाची सुद्धा व्यवस्था म्हणजे ऑर्डर स्वीकारल्या जाणार. <coughs> तर असे मी बॅनर छापून आणलेले आहेत आणि ते बॅनर छापून आणल्यानंतर गणेशजीने काय केलं, संपूर्ण हॉस्पिटलमध्ये लावून दिलेलं आहे, मेडिकलवर लावून दिलेलं आहे आणि आमच्या शॉपच्या म्हणजे आमचं जे शॉप आहे त्याच्याबरोबर वरसुद्धा मी त्यांना एक लावून द्यायला लावलेलं आहे, जेणेकरून म्हणजे कसं होणार की आपण जेव्हा तिथं असू नसू तर आपल्याला लोकं कॉल करूनसुद्धा चहा किंवा डब्याची ऑर्डर <coughs> देऊ शकतात. तर माझी ही तुम्हाला आयडिया कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला मात्र सांगायला विसरू नका. आणि हो, एक ताई मला अशा बोलल्या आहे की बाबा तुला जर स्वामींचा आशीर्वाद असता तर तुला गावाच्या बाहेर म्हणजे जायला स्वामींनी सांगितलं नसतं. पण तुमच्या माहितीसाठी सांगते की कसं आहे, आपल्याला वाटते जिथं व्यवसाय होणार नाही ना तिथंच खूप छान व्यवसाय होतो. आणि स्वामींच्या आशीर्वादाने जरी मी इथं आले असेल तर हे माझं भाग्य. स्वामींच्या मनात हेच असणार की मी गावाच्या बाहेर व्यवसाय करा करावा, मी पेशंट पेशंटची सेवा करावी, अशी स्वामींची कदाचित इच्छा असणार, म्हणून मी गावाच्या बाहेर आलेली आहे. परंतु तुम्हाला सांगते की आदल्या ठिकाणापेक्षा इथं छान रिस्पॉन्स आहे आणि बऱ्यापैकी व्यवसाय वगैरे होत आहे. निदान गणेशची तरी दोनशे तीनशे रुपये मजूर निघत आहे आणि तेवढ्यात मी हॅपी आहे आणि खुश आहे. कारण कसं आहे, जेवढा आपण आवक म्हणजे हे बघू ना की जास्त फायदा झाला, जास्त फायदा झाला पाहिजे झाला पाहिजे, तेवढं आपली हाव संपणार नाही आहे, बरोबर ना. तर तुम्ही बघू शकता सर्व की हॉस्पिटल किती मोठं आहे. तर गणेशजींनी सर्व बॅनर वगैरे लावून दिलेले आहेत आणि बॅनर लावल्यानंतर आम्ही जात आहोत आता घरी.
चला तर आता आपले जे बॅनर होते डब्याचे, नाश्त्याचे, ते सर्व आपण हॉस्पिटलमध्ये वगैरे लावून दिलेले आहेत. हॉस्पिटलमध्ये लावून आता आपण निघत आहोत घरच्यासाठी.
तर आम्ही तिथून निघालेले आहो आणि जिथं आमची आधी शॉप होती ना तिथून आम्ही दूध वगैरे घेत असतो.
पाय जाऊन बसला ना मागून.
तर या दादाची सुद्धा डेअरी आणि स्टेशनरी आहे, मग त्यांची पण आम्ही परवानगी घेतली आणि तिथून सुद्धा आम्ही आमच्या म्हणजे शॉपची ॲड लावून दिलेली आहे. आणि त्याच दादांनी आम्हाला शंभर ब्रेड वड्याची ऑर्डर पण दिली होती. तर त्यांच्या दुकानात कसं कॉलेजचे टीचर वगैरे वेगवेगळे स्टुडंट वगैरे येत राहतात, त्याच्यामुळे तिथं पण आपण बॅनर लावून दिलेले आहे, जेणेकरून आपल्याला व्यवसाय करण्यास मदत होणार, बरोबर ना. कारण जर आपलं एवढं मोठं अकाउंट आहे, हे आहे, तर प्रयत्नसुद्धा आपल्यालाच करावे लागणार आहे. तर फायनली आम्ही आलेलो आहोत घरी.
हॅलो फ्रेंड्स, तर आता आम्ही जेवण वगैरे केलं आणि आता आम्ही झोपणार आहोत. आज एक काम हे केलं, फॅन बंद करा ना थोडा वेळ. तर आज आम्ही एक काम केलं की आम्ही बॅनर छापले छोटे छोटे आणि हॉस्पिटलमध्ये लावून दिलेले आहे, ज्याच्यामुळे आपल्याला माहेवारी डबे भेटू शकतात. त्याच्यावर लिहिलं की नाश्त्याची पण ऑर्डर घेतल्या जाणार आणि पेशंट लोकांसाठी चहा नाश्त्याची व्यवस्था बेडपर्यंत आहे. तर असं बॅनर छापलेले आहेत. कारण आता कसं आहे, थोडं आपल्या आपल्या पद्धतीने सुरू आहे. कारण आपण जोपर्यंत कसं आहे, आपलं फेसबुक इन्स्टा आहे, त्याच्यामुळे आपली ॲड आपण स्वतःच करावं लागणार आहे आणि फायदा त्याचा आज नाही उद्या नाही परवा नाही होणारच आहे. आणि भरपूर लोक हेच सांगत आहे. आणि तिथं मेन म्हणजे आज हॉस्पिटलमध्ये मी गेली ना, तर माझे भरपूर तिथं मला फॉलोअर्स पण भेटले आणि ते त्यांनी मला समोरासमोर सांगितले, खरंच ताई तुम्ही एवढं मॅनेज कसं काय करता, इकडे जाता तिकडे जाता पडता, परंतु समोरासमोर जे मला बघत आहे ना तर ते म्हणतात खरंच तुमची हालत खूप खराब झालेली आहे. तर हालत खराब होण्याचं कारण एकच की स्वरा स्वरा गेली ना, त्याच्यामुळे मला ते म्हणजे म्हणतो ना आपण दिमागावर शरीरावर त्याचा असर खूप जास्त झालेला आहे. आता ती रक्षाबंधनला आली की मग तिचं मी जेव्हा ते ऐकणार की ता मम्मी असं आहे, मम्मी तसं आहे, कसं कॉलवर कितीही सांगू द्या, परंतु जेव्हा आपलं लेकरू आपण समोरासमोर बघतो ना, बोलतो ना, तेव्हा खूप बरं वाटते.
बरोबर. त्याच्यामुळे माझं म्हणजे स्वतःकडे खरंच खूप लक्ष कमी आहे, म्हणून माझे डोळे बघा किती खोल गेलेले आहेत आणि एकदम हालतची बेहालत झालेली आहे सध्याच्या कंडिशनला माझी. तर असो, परंतु तिथल्यापेक्षा आता आपल्याला नवीन ठिकाणावर तर इथं आपल्याला खरंच रिस्पॉन्स छान आहे. त्याच्यातल्या त्याच्यात आज आम्ही थोडासा बदल केला होता, म्हणजे आलू चिप्स वगैरे असे जे तिथं लहान मुलं येतात ना त्यांच्यासाठी बिस्किट वगैरे पुळा वगैरे ठेवून बघितले, तर त्याच्यामुळे छान रिस्पॉन्स आला आणि कालच्यापेक्षा आजसुद्धा छान व्यवसाय झाला आमचा. तर असू द्या, असंच आपली सुरुवात थोडं थोडं करता करता थोडंसं संयमही ठेवावं लागणार आणि थोडं करता करता मस्त पुढं जाणारच आहे. ठीक आहे. आणि अजून एक ताई मला अशा बोलल्या होत्या की तुला जर स्वामींचा आशीर्वाद असता तर तुला गावाच्या बाहेर रानात काय शॉप लावायची वेळ आली नसती. तर मला त्या ताईला सांगायचं आहे की मी गावाच्या बाहेर नाही आहे ताई, आणि मी अशा ठिकाणी आहे जिथं पेशंट येतात, लहान मुलं येतात, त्याच्यामुळे इनडायरेक्टली पेशंटची सुद्धा आपल्या हातून सेवा होते, बरोबर. आणि मी याला स्वामींचाच आशीर्वाद म्हणेन, तुम्ही काही म्हणा पण मी स्वामींचाच आशीर्वाद म्हणेन. कारण कसं आहे, तिथंसुद्धा आज न उद्या अजून खूप सारे हॉस्पिटल होणार आहे, बरोबर. आणि आपला व्यवसाय कुठं चालणार हे कोणीच सांगू शकत नाही. त्याच्यामुळे तुमच्यासाठी जर स्वामींचा आशीर्वाद नसेल तर नसू द्या, परंतु माझ्यासाठी तो स्वामींचाच आशीर्वाद आहे, त्याच्यामुळेच आम्ही तिथं गेलेलो आहोत आणि छान व्यवसाय आता होत आहे, बरोबर. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा. आणि मग इमोशनल एकाच गोष्टीमुळे झाली होती की स्वरा जर असती तर तिने ते पार्सल पटकन फोडलं असतं आणि घालूनही बघितला असता ड्रेस, परंतु ते पार्सल दोन दिवसापासून घरात होतं. शेवटी आज उघडताना थोडीशी मला तिची आठवण जास्त झाली आणि त्याच्यामुळे मी इमोशनल झाली. ओके, तर चला बाय. तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हे बघा, आम्हाला महाराज झोपताना पण आमच्या सोबत पाहिजे, माहिती आहे का?
तर व्हिडिओ आवडला लाईक कमेंट शेअर सबस्क्राईब करा, तुमची एक छानशी कमेंट करा.
लय शिवभक्त आहे माझं पोरगं. ओके.
भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.